हिरवाईचं सोनं फुललं, भंडारदरा धबधब्यांनी बहरलं. पर्यटकांची गर्दी, निसर्गाचा अद्भुत चमत्कार डोळ्यात साठवण्यासाठी स्पर्धा. प्रतिनिधी विलास तुपे, राजूर. पावसाने आपल्या आगमनाची ठसठशीत नोंद करून दिली आहे आणि त्याबरोबरच अहमदनगर जिल्ह्याचे काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारदरा परिसराने निसर्ग सौंदर्याने नटून पर्यटकांना आकर्षित करायला सुरुवात केली आहे. गेल्या बारा तेरा दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे भंडारदरा परिसर फुलून निघाला आहे. काल बुधवार पुन्हा एकदा पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे भंडारदरा धरण तीस टक्के भरलं असून परिसरातील शेतकरी वर्गासाठी ही आनंदाची बातमी ठरली आहे. भातशेतीसाठी लागणारे कचरे भरलेले असून संपूर्ण परिसराने हिरवळीनं नटलेलं शालू परिधान केलं आहे. Vasundhara fall, Kolatambe fall, Nani fall, Pravara fall, Vaishali fall अशा निसर्गदत्त धबधब्यांनी खळखळाट करत परिसर व्यापून टाकलाय. लहान मोठ्या बंधाऱ्यांनी पाणी साठवून जलराशींना पुन्हा एकदा उधाण दिलंय. हे धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांचा ओघ वाढलेला असून सैलावलेल्या हिरवाईमध्ये फिरताना निसर्गप्रेमींना स्वर्गसुखाची अनुभूती येते. नदीतला पवन जीवनसिंचन झरा. मुळा परिसरात पावसाचा जोर एवढा वाढला आहे. मुळा नदी सुमारे पाच हजार क्युसेकने दुथडी भरून वाहते आहे. त्यामुळे नद्यांचे खळाळते सौंदर्य आणि त्या सोबतीला निसर्गाची शांतता पर्यटकांसाठी पर्वणी ठरते आहे. निसर्गप्रेमींसाठी भंडारदरा म्हणजे स्वर्ग असं पुन्हा एकदा सिद्ध होतंय. हिरवळीने नटलेली धरती, पावसाच्या सरीने बहरलेला आसमंत आणि खळखळून वाहणारे धबधबे हे दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची पावले आपोआपच या दिशेने वळत आहेत. निसर्गाच्या कुशीत भंडारदऱ्यात काही क्षण घालवा. हिरवळ, शांतता आणि सृष्टीचा जिवंत गंध अनुभवायला विसरू नका.
छान आला है, बहुत अच्छा व्यू है यहाँ से.
ऊपर का ट्रैकिंग का एरिया भी बहुत अच्छा है.
याद आ रही है. हमने तो सोचा भी नहीं था इतना अच्छा हमें मौसम और सब मिलेगा. खूप छान वाटतं मला, खूप आनंद झाला.
दीदी, तुला काय बोलतोय?
यहाँ का ट्रैकिंग का बहुत अच्छा था, तो ऊपर आते आते पूरा ऐसे सी दिखता है, व्यू दिखता है, फिर बाद में झरना दिख रहा है, तो बहुत अच्छा लग रहा है वो.
Akole nine news आजच सबस्क्राईब करा आणि सर्व प्रकारचे अपडेट मिळवा.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर.
पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.